पाणीपुरी आवडत नाही असं म्हणणाऱ्यांचा सत्कारच करावा लागेल. म्हणून तर Kolhapur आत कुठेही पाणीपुरीची गाडी सुरू झाली की गर्दीही होतेच. खरं तर पाणीपुरी, शेवपुरी, चाट, रगडापुरी या पदार्थांचं माहेर गुजरात, पण या पदार्थांनी सर्वांनाच भुरळ पाडली आहे. Kolhapur आत पाणीपुरीचे अनेक विक्रेते आहेत, पण राजारामपुरी नवव्या गल्लीतील महालक्ष्मी पाणीपुरी सेंटर म्हणजे खवय्यांना आवडणारं ठिकाण. स्वच्छता, चव, बहुतेक उपपदार्थ घरी बनवलेले आणि शुद्ध मिनरल वॉटरपासून बनवलेले पाणीपुरीचं पाणी ही इथली वैशिष्ट्ये आहेत. चला तर मग आज पाणीपुरी शेवपुरीच्या स्वाद मोहिमेवर जाऊ टेस्टी कोल्हापूर या वृत्तमालिकेत.
भैया और एक पाणीपुरी बनाव. पाणीपुरीच्या गाडीवर हमखास ऐकू येणारं हे वाक्य. पाणीपुरी महिला वर्गात सर्वात जास्त लोकप्रिय पदार्थ. गुजरातमधून आलेली पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, चाट यांनी अख्ख्या देशाला वेड लावलं आणि आता पाणीपुरी म्हणजे तरुणाई, महिला, आबालवृद्ध यांचं आवडतं खाद्य असं समीकरणच बनलंय. अजूनही बिहारी, युपीवाल्या भैया लोकांची पाणीपुरी विक्रेते म्हणून वेगळी ओळख आहे. पण Kolhapur आतल्या अनेक मराठी तरुणांनी, महिलांनी पाणीपुरी व्यवसाय सुरू करून त्यामध्ये चांगला जमसुद्धा बसवलाय. त्यापैकीच एक म्हणजे राजारामपुरी 9व्या गल्लीत जोगळेकरांच्या डोळ्याच्या दवाखान्याजवळ असणारी संजय पवार यांची महालक्ष्मी पाणीपुरी. कधीकाळी एका पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या संजय पवार यांनी 10 वर्षांपूर्वी हा व्यवसाय सुरू केला. पेट्रोल पंप अचानक बंद झाला, नोकरी गेली. अशावेळी संजय पवार यांनी मोठ्या हिकमतीनं पाणीपुरीची गाडी सुरू केली. सुरुवातीला राजारामपुरी 6वी गल्ली, मग 8व्या गल्लीचा कोपरा असा प्रवास करत करत आता महालक्ष्मी पाणीपुरीची गाडी राजारामपुरी 9व्या गल्लीत बस रूटवर विसावली आहे. शिवाय पारंपरिक हातगाडीऐवजी संजय पवार यांनी एका मिनी टेम्पोवर आपली चकचकीत गाडी सुरू केली आहे. LED light, स्टीलचा पत्रा यामुळे ही गाडीसुद्धा देखणी बनली आहे. पाणीपुरीसाठी लागणारं तिखट गोड पाणी, रगडा, समोसा, कचोरी बनवणं, भेळेसाठी भडंग बनवणं हे काम त्यांच्या पत्नी शिल्पा यांनी स्वीकारलं आणि म्हणूनच घरच्या घरी बनवलेल्या उपपदार्थातून महालक्ष्मी पाणीपुरी सेंटरची वेगळी चव लोकांना आवडू लागली.
विशेष म्हणजे पाणीपुरीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याच्या शुद्धतेबाबत यापूर्वी अनेक आक्षेप सिद्ध झालेत. त्यामुळं संजय आणि शिल्पा पवार यांनी ठरवलं की शुद्ध मिनरल वॉटर वापरूनच पाणीपुरीचं स्वादिष्ट पाणी बनवायचं. त्यानुसार आजवर त्यांनी शुद्धता, चव, स्वच्छता आणि घरगुती मसाले हे सूत्र कायम ठेवलंय. त्यांच्याकडची पाणीपुरी तर फेमस आहेच, पण दही शेवपुरी, रगडा पॅटीस, समोसा किंवा कचोरी चाट आणि मसालापुरी खाण्यासाठी अनेक जण आवर्जून येतात. पाणीपुरी तिखट लागली तर उतारा म्हणून एक मसालापुरी सर्रास दिली जाते. पण महालक्ष्मी पाणीपुरी सेंटर इथं मिळणारी मसालापुरी एकदम फेमस आहे. शिवाय घरी लावलेल्या दह्यातून तयार होणारी दही शेवपुरी आणि भेळपुरी सुद्धा इथलं खास आकर्षण आहे. त्यामुळं महालक्ष्मी पाणीपुरी अल्पावधीतच लोकप्रिय बनली आहे. कष्ट करायची तयारी असेल तर काहीही अवघड नाही, हे संजय आणि शिल्पा पवार या दाम्पत्यानं दाखवून दिलंय. केवळ नोकरी नाही म्हणून कुढत बसणाऱ्या अनेक तरुणांना संजय आणि शिल्पा पवार या दाम्पत्यानं आदर्श घालून दिलाय. पत्नी शिल्पा यांनी रंकाळा इथं दुसरी पाणीपुरीची गाडी सुरू केली आहे. त्यांचे वडील, भाऊ, मुलगा यश आणि मुलगी गायत्री असे सगळेजण या व्यवसायात एकमेकांना मदत करतायत. पाणीपुरी लव्हर्सना जर उत्तम पाणीपुरी किंवा चाट खायचा असेल तर राजारामपुरी 9व्या गल्लीतील महालक्ष्मी पाणीपुरी सेंटर एक उत्तम पर्याय आहे.